आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. पूर्णा येथे इनरव्हिल क्लब नांदेडच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुजनांचा सत्कार इनरव्हिल क्लबच्या मेंबर माजी नगरसेविका विजयाताई कापसे यांच्या निवासस्थानी घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यांची उपस्थिती होती. याप्रसंगी इनरव्हिल क्लबच्या अध्यक्षा मीनाक्षी पाटील, सुजाता मैया, डॉक्टर चित्रा पाटील, सुषमा काला, लता प्रेमचंदानी, माया नेहलानी, आशा लव्हेकर, अनिता गीते, डॉक्टर विद्या पाटील, गायत्री तोष्णीवाल, माजी अध्यक्ष विमल एनावार, कृष्णा मंगनाळे, कीर्ती सुस्तरवार, अंजली चौधरी, संगीताताई कड, सुरेखाताई रावणवारकर, मंजुषा पाटील, वैशाली गुंजकर या सर्व गुरुवर्यांचा औक्षण करून आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. इनरव्हिल क्लबच्या सर्व पदाधिकारी यांच्या समवेत पूर्णा येथील गरजवंत होतकरू विद्यार्थ्यांना कपड्यांचं वाटप करण्यात आलं, तर यावेळी अपंगांसाठी उपयोगी वस्तू देण्यात आल्या. यावेळी इनरव्हिल क्लबच्या वतीने कल्पना ठाकूर, महिला सुरक्षा अंबड यांचा तसेच नुकतीच CA उत्तीर्ण झालेल्या वैभवी धूत यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी पूर्णा येथील माजी नगरसेविका तथा इनरव्हिलच्या सदस्य यांचा मोठ्या प्रमाणात आदर सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक, इनरव्हिल क्लबच्या सर्व सदस्य यांची कार्यक्रमास उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर सर्वांना सुरुची भोजनही देण्यात आले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
या वर्षीची इनरव्हील क्लब नांदेडची मी प्रेसिडेंट, तसेच माझ्यासोबत इथे आमच्या नांदेड इनरव्हील क्लबच्या सचिव डॉक्टर विद्याताई पाटील आणि माजी अध्यक्ष डॉक्टर विमल एन्नावार आणि उपाध्यक्ष सोनाली, तसेच सहसचिव कीर्ती मिवळे या पण आहेत. तसंच आमच्या विजयाताई कापसे या क्लब मेंबर आहेत. तर आज आम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त आमच्या क्लब मेंबर विजयाताई कापसे यांच्याकडे येऊन आज गुरुपौर्णिमा साजरी केलेली आहे. खूप छान असं त्यांनी आयोजन केलेलं आहे. नांदेडवरून आम्ही 25 एक महिला आलेले आहोत. तसंच आम्ही या ठिकाणी आज 3 प्रोजेक्ट केलेले आहेत. गोरगरीब मुलांना, गरजू मुलांना आम्ही इथे 101 मुलांना कपडे वाटप केलेले आहेत. आणि त्यानंतर सीड बॉलचा पण आम्ही प्रोजेक्ट आता जाता जाताना करणार आहोत. आणि त्यानंतर एक हँडिकॅप असा दादा होता, जे की हळदीचं काम करत असताना 5-6 वर्षापूर्वी त्यांचा हात हळदीच्या मशीनमध्ये गेला असल्यामुळं आता सध्या तो म्हणजे प्लास्टिकचा हात वापर करून असा त्यांचा दैनंदिन होता आणि ते फुलांचा व्यवसाय करतात, माळी ओवायचा व्यवसाय. तर त्यांना आम्ही नेहमीप्रमाणे यावर्षी आम्ही एक मोठी छत्री दिली, जेणेकरून ती उन्हाळी आणि पावसाळी दोन्ही ऋतूमध्ये कामी यावी अशी एक मोठी छत्री दिली. तसेच त्या दादांना एक आहेर केला आणि त्यांच्या मिसेसला पण आम्ही साडी वगैरे देऊन त्यांचा मान सन्मान दिला. आणि तसेच आमच्या या विजयाताई ज्या आहेत त्या वेळोवेळी त्यांना सहकार्य करतच असतात आणि नामदेव डोंबे असं दादांचं नाव आहे आणि असे आम्ही उपक्रम आज केलेले आहेत. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त जो उपक्रम आम्ही आज केला आणि सगळ्या जेवढे आमचे पास्ट प्रेसिडेंट आहेत, जे फाउंडर मेंबर आहेत इनरव्हील क्लबचे, त्यांचा आज आम्ही इथे पाय धुवून, आरती ओवाळून, मान सन्मान करून, त्यांना एक गळ्यामध्ये माळा वगैरे घालून त्यांचा आज मान गिफ्ट देऊन मान सन्मान केलेला आहे. अशा प्रकारे आम्ही आज गुरुपौर्णिमा साजरी केली आणि आता खूप सुंदर असं इथे वातावरण आहे आणि इथे आम्ही आज भजन आणि सत्संग पण कार्यक्रम करणार आहोत लगेच यानंतर.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या पाटील, यावर्षीची सचिव इनरव्हील क्लब ऑफ नांदेडची. आज आम्ही पूर्णा नगरीमध्ये आलो आणि खरोखर या पुण्य नगरीमध्ये आलो असं वाटतं, कारण वातावरण एकदम छान. गुरुपौर्णिमेच्या ह्याच्यामध्ये आम्ही मोठ्या उत्साहात हा साजरा केला गुरुपौर्णिमा. आणि इनरव्हील क्लब ही जी महिलाची जागतिक संघटना आहे, त्याचे लाखो असे मेंबर्स आहेत आणि असे वेगवेगळे ठिकाणी क्लब्स असतात. ते नांदेडचा क्लब सातत्याने 41 वर्षापासून इथे कार्यरत आहे आणि not only Nanded, पण आम्ही आजूबाजूचे जे तालुका प्लेसेस आहेत तिथे देखील आपले कार्य करत असतो. आजचे जे तिन्ही उपक्रम खूप चांगले होते. आमच्या ह्याच्यातलेच जे दाते आहेत, जे पास्ट प्रेसिडेंट, त्यांच्या थ्रू आम्ही साधारणतः आजचा हा सगळा प्रोजेक्ट 1.5 एक लाखाचं तरी एक्सपेंडिचर असणारा, म्हणजे गरजू होतकरू मुलांना थोडं त्यांना वस्त्रदान आपण केलेलं आहे. आणि त्यासोबतच आमच्या क्लबमधले उपस्थित असलेले पास्ट प्रेसिडेंट त्यांचा सत्कार, गुरुगौरव. इनरव्हील क्लब ही अशी सामाजिक संघटना आहे, ती not only फक्त म्हणजे मुलांच्या ह्याच्यासाठी वगैरे नाही, शैक्षणिक कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये, राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तीला देखील सपोर्टिव्ह, कारण ते मेंबर्स आम्ही करून घेतो, तर ऑनररी मेंबरशिप त्यांची घेऊन त्यांच्या थ्रू मोठे मोठे कार्य देखील करतो. ब्रँडिंग म्हणजे ज्याच्यामध्ये इनरव्हीलचा झेंडा सगळीकडे पसरला पाहिजे, तर बस स्टँडच्या ठिकाणी वगैरे आमचे बोर्ड्स आहेत. असंच मग आम्हाला नांदेडवरनं आज पुणेमध्ये विजयाताई कापसे यांनी इथे बोलवलं आणि इथे देखील आम्ही आमच्या कार्याची सुरुवात केली. यानंतरही भरपूर असे उपक्रम सामाजिक घ्यायचे आहेत, ज्यामधली सुरुवात तर आम्ही पूर्णेला केली आहे आणि लवकरच विजयाताईंच्या अध्यक्षतेखाली जर इनरव्हीलचा एक क्लब आपण पूर्णेला पण उघडला तर नक्कीच ते एक फलश्रुती होईल. Thank you.
मी विजया शरद कापसे, माजी नगरसेविका, नगर परिषद पूर्णा. मी माझ्याकडे गुरुपौर्णिमेनिमित्त इनरव्हील क्लबतर्फे एक कार्यक्रम प्रोजेक्ट माझ्या घरी घेण्यात आला. त्यामध्ये सर्व गुरुवर्यांचं स्वागत आणि एक हँडिकॅपला आम्ही आमच्या इनरव्हील क्लबतर्फे छत्री आणि ड्रेस आहेर प्रदान केला. आणि त्यानंतर आम्ही एक मुलांना, शाळेच्या मुलांना 200 ड्रेस वाटप केले. परत एक ट्रीचा पण प्रोजेक्ट आम्ही आमच्या शेतामध्ये घेतला, फेक बॉलचा. आणि असेच प्रोजेक्ट आम्ही नेहमी राबवितो आणि परत राबवण्याचा पण प्रयत्न करतो. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये आम्ही पुष्कळ काही वाटप चालू असतं आमचं, सतत वर्षभर आम्ही देत राहतो. हे प्रोजेक्ट आम्ही नेहमीच इनरव्हील क्लबतर्फे सादर करतो.
आम्ही इनरव्हील क्लबच्या माध्यमातून अनेक प्रोजेक्ट राबवत असतो आणि प्रत्येक जागी, प्रत्येक ज्या ज्या जिथे गरजू लोक आहेत त्यांना आम्ही सतत मदत करण्याचा प्रयत्न करतो. हे आमचे नेहमीचे इनरव्हील क्लबचे प्रोजेक्ट आहेत आणि ते आम्ही सतत करत राहण्याचा प्रयत्न आमच्यामध्ये आहे.